आता त्रास आहे किंवा नाही हे विचारलं.
हं. हं.
ते म्हणला पहिल्यासारखा त्रास आहे. मग मग राजीनामा देतो असं म्हणू लागला मला.
हं.
मी म्हणलं आज नोकरी लागण्याचा राजीनामा देऊ नको, ते काय आपल्या घराचा शेजारी नाही, त्याची बुद्धी आज पालथल देऊ त्याला सद्बुद्धी देईल.
हां. हं. हं. हं.
माझ्याशी काही चर्चा झालेली नव्हती, फक्त राखी बांधली आणि त्यांनी मला ओवाळणी.
हं.
त्यांच्या बोलण्यामधून कळायचा, कारण की अ, आ- आवाजामध्ये आणि प्रेशर जाणवायचा त्यांच्या बोलण्यामधून.
सगळं घरभर सांभाळणार होता साहेब.
बीड जिल्ह्यातील वडवणी सत्र न्यायालयात मागील काही दिवसांपूर्वी सरकारी वकील व्ही एल चंदेल यांनी तेथील अ, न्यायाधीश आणि लिपिकांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. मी आज सध्या परभणी जिल्ह्यातील ॲडव्होकेट चंदेल यांच्या घरी आहे. माझ्यासोबत त्यांचे वडील आणि त्यांचे भाऊ आणि त्यांच्या बहिणी आहेत. अ, आपण त्यांच्याकडून अ, जाणून घेणार आहोत की नेमके त्यां त्यांना त्यांच्या मागचं कारण काय असू शकतो आणि त्यांना एकंदरीत कशा पद्धतीने तिथं त्रास व्हायचा आणि त्याच्या संदर्भात त्यांनी इथे काही माहिती दिली होती का? अ, या संदर्भात जी फिर्याद दिली त्यांचा मोठा मुलगा माझ्यासोबत आहे विश्वजित. अ, विश्वजित, अ, की तू जे तुम्ही जी फिरवा फिर्याद दिली किंवा त्याच्या आधी तुला ही घटना कधी कळाली?
अ, मला साडेबारा वाजता ही घटना कळाली.
हं.
अ, त्यानंतर मी लातूरवरून गावाकडं आलो.
हं. अ, वडिलांनी अ, या संदर्भात तुला कधी अ, बोलले होते का, कशा पद्धतीने त्रास व्हायचा किंवा काय व्हायचं?
अ, त्रास तर म्हणजे त्यांच्या बोलण्यामधून कळायचा, कारण की अ, आ- आवाजामध्ये आणि प्रेशर जाणवायचा त्यांच्या बोलण्यामधून.
हं.
आणि त्यांनी सांगितलेलं की माझ्या आजोबांनी सांगितलेलं मला की घरी आल्याच्या नंतर, कारण की ती त्यांना भेटायला गेलेली होती त्या संदर्भामध्ये त्यांनी अगोदर आजोबांना सांगितलेलं की असा अ, तेथील अ, न्यायाधीश आणि क्लर्क त्रास देतात, मानसिक छळ असं करतात, ते आजोबांनी मला सांगितलेलं.
तुम्ही अ, सगळेजण अ, तुमची जी फॅमिली आहे, तुम्ही दोघं भाऊ आणि आई वडील, तुम्ही एकमेकांच्या म्हणजे इथं तुम्ही सोबत तिथे सोबत होते राहायला का इकडे होते?
अ, नाही, गावाकडे होतो आम्ही सर्व, ती एकटेच राहायचे तिकडे.
हं. हं, हं. अ, माझ्यासोबत त्यांचे वडील आहेत. अ, तुमचं आणि अ, अम, तुमच्या मुलाचं श- शेवटचं बोलणं कधी झालं होतं?
पंधरा तारखेला, पंधरा ऑगस्ट.
हां, काय बोलले होते?
आता ते न्यायाधीशांनी कारकून त्रास देतात का, तर ते म्हणला पहिल्यासारखंच आहे.
हं. हं. तुम्ही गेले होते तिथे भेटायला त्यांना?
हो, तिथे गेलो होतो मी.
किती वेळ होते सोबत?
तिथे दोन घंटे होतो मी.
हं.
म्हणजे खोली होत्या त्या तिथं, म्हणजे तिथला झेंडा फडकलता आणि झेंडा फडकल्याच्यानंतर मला त्याची खोली माहीत नव्हती बरं.
हां. हां. हां.
मग मी तिथल्या झेरॉक्सवाल्याच्या दुकानाला पत्ता विचारला.
हं.
ते मग त्यानं त्या त्या झेरॉक्सचा दुकानदार वकील होता, त्यानं मला त्या खोलीवर नेऊन सोडलं.
हं. हं.
तिथून मी दोन घंटे त्याला बोललो आमच्या मुलाला.
हं. काय बोलणं काय झालं होतं?
म्हणजे पहिल्यासारखा त्रास आहे का बाबा, म्हणजे नऊ तारखेला आम्हाला सांगितलं होतं ना की जज जा कारकून त्रास त्या इथं.
हं. हां, हां. हं.
मग आता त्रास आहे किंवा नाही हे विचारलं.
हं. हं.
ते म्हणला पहिल्यासारखा त्रास आहे. मग मग राजीनामा देतो असं म्हणू लागला मला.
हं.
मी म्हणलं आज नोकरी लागण्याचा राजीनामा देऊ नको, ते काय आपल्या घराचा शेजारी नाही, त्याची बुद्धी आज पालथल देव त्याला सद्बुद्धी देईल आणि आपलं सर्व काय ठीक होईल, नाही तूही बदली होईल, आपण काही जन्मभर एकमेकाच्या साथी नाहीत.
हां. हं. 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 हं, हं. हं, हं.
इतकं बोलून समजून सांगून आलो होतो.
हं, हं. अ, किती तुम्हाला किती मुलं आहेत आणि किती मुली आहेत?
मला मला तीन मुलं सगळे, त्याच्यातला ते मोठा मुलगा होता, बाकी दोन लहानच.
हं, हं. हं. त्याचं सगळं शिक्षणाचा खर्च वगैरे तुम्ही अ, सगळं एका शेतीतून?
हो, शेतीतूनच केलं आमच्या.
बाकीचे मुलं कुठे नोकरीला आहेत का? अ, नाही.
नाही, दो बाकीचे मुलं घरी शेतीच करते. तर
तुमच्या घरातला एकमेव तो असं.
एकमेव करता होता.
हं. आणि अ, आम्हाला म्हणजे मला असं सांगण्यात आलं किंवा असं मी चर्चेतून ऐकलं की एकदम अ, सगळ्यांशी स- अ, सांभाळून घेणारा किंवा सगळ्यांशी व्यवस्थित बोलणं.
हो, सग सगळं घरभर सांभाळणार होता.
अ, यासोबतच अ, म, ॲडव्होकेट चंदेल यांच्या अम, बहीण आहेत की अ, शेवटी तुमची आणि त्यांची कधी भेट झाली?
रक्षाबंधन.
अ, तुम्ही गेले होते का इथं आले होते?
नाही, इथंच आले होते.
हं. अ, तुम्हाला अ, त्यावेळेस अ, तुमच्याशी काही बोलले होते की असं काही होतंय त्रास वगैरे किंवा काय?
नाही, अ, माझ्याशी काही चर्चा झालेली नव्हती.
हं.
फक्त राखी बांधली आणि त्यांनी मला ओवाळणी टाकली, बस एवढंच.
हं. अ, त्यांचे अ, भाऊ आहेत माझ्यासोबत की अ, तुम्ही काय शेती करता?
हां, शेती करतो.
अ, स- सगळं कुटुंब एकत्रित आहे?
हो, सगळं कुटुंब.
तुम्हाला कसा आधार होता त्यांचा?
आधार चांगला होता आम्हाला.
हं. तुम्ही आता सगळे लहानपणापासून ति तिघं भाऊ तिघं बहिणी, तर ते स्वतः शिक्षण घेऊन आज मोठ्या पदावर आहेत, तर एकंदरीत ते घराकडे कशा पद्धतीने लक्ष द्यायचे?
चांगल्या प्रकारे द्यायची, सर्वांना सांभाळून न्यायची आणि सगळ्यावर लक्ष ठेवायची.
हं. हं. आणि ही घटना समजा तिथं दुर्दैवी घटना घडली, तुम्हाला ही बातमी कुठून कळाली?
आम्हाला आमच्या भाषांनी सांगितले.
हं.
त्यांनी फोन केला होता त्या मामाच्या फोनवर, म्हणजे वकील साहेबांच्या फोनवर.
हं. हां.
तर त्यांना पोलिसांनी सांगितले की court मध्ये सुसाईड केलं आहे म्हणून त्यांनी, आणि तुम्ही वडवणीला या म्हणून.
म्हणजे पोलिसांनी सांगितलं नाही, तुमच्या अं, भाच्याने स्वतः केलेलं पण?
हो, भाषांनी फोन केला आणि त्यांनी मला फोन केला, आपल्याला वडवणीला जायचं आहे आणि असं मग घटना घडलेली आहे म्हणून, आणि तो या म्हणून.
हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याने जोपर्यंत सिव्हिल दवाखान्यामध्ये ह्याला नेलेलं होतं.
हं, हं, हं.
अं, पोलिसांनी सांगितलं की श- ह्याला या म्हणून दवाखान्यामध्ये.
रक्षाबंधनला ते इथं गावात आले होते त्यावेळेस तुमचं झालं तर कोणाचं दोघांशी बोलणं वगैरे?
नाही, घरामध्ये सर्वांचंच होत होतं बोलणं.
हां. मग त्यावेळेस ते असं स्पष्टपणे बोलत नव्हते?
नाही, ब- बोलत होते, फक्त म्हणत होते त्रास देतात म्हणून आणि राजीनामा देतो म्हणून लागले.
हं. हं, ए- एवढ्या टोकाच्या अं, निर्णयापर्यंत ते अ, का गेले असेल तुम्हाला काय?
दुस नाही, त्याची काही कल्पना नाही.
हं.
तेवढी माहिती नाही, तेवढी फक्त त्रास देते एवढंच म्हणते.
अ, छो- त्यांचा छोटा मुलगा आहे, तर च- अ, तुझं आणि पप्पाचं कधी बोलणं झालं?
अं, त्याच दिवशी सकाळी.
काय बोलले होते?
अं, मी पैशासाठी कॉल केलेला होता नऊ चाळीसला.
हां. हम्म.
नऊ चाळीसला कॉल केल्यानंतर प कुठं विचारलं, अं, वडिलांनी सांगितलं कोर्टाकडे जात आहे म्हणून.
हम्म. हम्म.
अं, आणि लगेच पैसे टाका म्हटल्यावर पैसे टाकले आणि मी लगेच पैसे आले म्हणून कॉल केला आणि त्यांनी अं, दुसरे काहीच बोलले नाहीत, लगेच फोन ठेवला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अ, तू कुठे असतो शिकायला?
माझी बारावी झाली, सध्या मी गावाकडेच आहे.
हम्म, हम्म. तर अ, एकंदरीत आपण बघू शकतो की एका अ, न्यायव्यवस्थेतील अ, एका सरकारी वकिलांवरही वेळ येते, ती पण अ, न्यायव्यवस्थेतल्या एका सर्वोच्च पदातला ज्या न्यायाधीश असतो त्या न्यायाधीशांच्या जाचाला क- कंटाळून हा या निर्णयापर्यंत त्यांना ते जातात. तर जे सर्वसामान्यांना आणि अ, न्याय मिळवून देणाऱ्यांवर जर अशी वेळ येत असेल आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल तर अ, सर्वसामान्यांचं काय होणार हा देखील या निमित्ताने उपस्थित होणारा प्रश्न आहे.